गेले 3 आठवडे राज्यभरात एक महत्त्वाची बातमी गाजतीये आणि मूळ मुद्दाच या सगळ्यामध्ये असा आहे की महिलेला न्याय देण्याबद्दलच्या वेगवेगळ्या चर्चा आणि वेगवेगळ्या फॅसेट्सने त्याच्यावरती बोलणं होतं आहे. प्रकरण कोणतं आहे? तर प्रकरण पुण्यातल्या हृदयनाथ मंगेशकर, दीनानाथ मंगेशकर यांचं जे मेमोरियल तिथलं आहे रुग्णालय, तिथे तनिषा नावाच्या एका महिलेचा मृत्यू झाला. गरोदर महिला होती आणि त्यानंतर आता हे सगळं प्रकरण पुढे जात आहे. मुद्दा असा आहे सगळ्यामध्ये की यामध्ये मेडिकल निग्लिजन्सचा जो अहवाल दिला जातो आहे त्याच्या पुढे जाऊन 2-3 अहवाल या सगळ्यामध्ये सबमिट होत आहेत. राज्य सरकार असेल, मेडिकल त्यातलं म्हणजे वैद्यकीय विभाग असेल, काउन्सिल्स असतील किंवा धर्मदाय आयुक्त आणि त्यापुढे जाऊन महिला आयोग, या सगळ्या वेगवेगळ्या पातळ्यांवरती सगळे कामं करत आहेत. आज माझ्यासोबत rupali chakankar आहेत या सगळ्या विषयासंदर्भात बोलायला. पण खरं तर या मुलाखतीची सुरुवात करण्याआधी तुम्ही आज इथे ज्यासाठी आलेला आहात, मी बघतोय कालपासून, काल बहुतेक पुणे शहर झालं, त्यानंतर जिल्हा आणि मग पिंपरी चिंचवड असं 3 दिवस आहे. इनिशिएटिव्ह काय तर राज्य महिला आयोग आपल्या दारी असं हे इनिशिएटिव्ह आहे. मुंबईत बसल्यानंतर बाकीच्या महाराष्ट्रातल्या तक्रारी तिथपर्यंत येण्याआधी जो बफरिंग पिरियड लागू होता तो जो पॅच आहे तो ते डिस्टन्स आता आयोगाने स्वतःहूनच कव्हरअप केलं आहे आणि त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन ते तुमच्या दारापर्यंत, तुमच्या जिल्ह्यापर्यंत आणि तुमच्या तालुक्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयोग आहे. सगळ्यात महत्त्वाचं, किती इम्पॅक्टफुल दिसतंय, कारण आकडेवारी बोलते या सगळ्यातून.
खरं तर आपण कालपासून पाहतात, तुम्ही स्वतः आहात या जनसुनावणीच्या निमित्तानं काल 123 केसेस ह्या आमच्या पॅनलवरती आल्या आणि या 123 केसेसवरती आम्ही काम केलं. रनिंगमध्ये असलेल्या केसेस ह्या वेगळ्या होत्या. या सगळ्यांमध्ये खरं तर राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना माझं मुख्य कार्यालय बांद्राला आहे आणि मुंबईच्या कार्यालयामध्ये बसून मला असं वाटत नाही महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचे प्रश्न आपण सोडू शकतो. हा निर्णय मात्र आम्ही तिथून घेऊ शकतो, पण निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी ही शेवटच्या घटकापर्यंत जर करायची असेल तर स्वतःला तिथपर्यंत गेलं पाहिजे, ह्याची जाणीव मला प्रकर्षाने झाली आणि म्हणून गेले 3 वर्षामध्ये आम्ही हा उपक्रम राबवतोय. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला, प्रत्येक जिल्ह्यापर्यंत जाऊन आलो. प्रत्येक जिल्ह्यातला वन स्टॉप सेंटर्स असेल, भरोसा असेल, यांना भेटी दिल्या. शाळा कॉलेजमध्ये आम्ही सायबरला बरोबर घेऊन ई सायबर सुरक्षेच्या संदर्भात विद्यार्थ्यांशी चर्चा केली, संवाद साधला, त्यांचे केसेस जाणून घेतले आणि त्याच्यामुळे मला एकंदर असं वाटतं की आपण जेव्हा जाऊन संवाद साधू, म्हणून तो युवकांशी असेल, विद्यार्थिनींशी असेल, सायबरशी असेल, शिक्षक पालक संघटनेशी असेल आणि त्याचबरोबर तक्रारदार महिला असतील, या सगळ्यांबरोबर काम करत असताना एक फरक फार मोठ्या प्रमाणात जाणवतो की या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान जाणवतं की वर्षानुवर्ष आपण न्यायाच्या प्रतीक्षेत होतो आणि आयोग आपल्यापर्यंत आलं. आणि विशेष म्हणजे आपण पाहताय ही खाकी वर्दी असेल, विधी सेवा प्राधिकरण असेल, प्रशासकीय अधिकारी समवेत असतात, त्याच्यामुळे जागच्या जागी न्याय देण्याची भूमिका असल्यामुळे याचा फरक फार मोठ्या प्रमाणात पडतो आणि एक विश्वास या निमित्तानं महाराष्ट्रातल्या महिला भगिनींमध्ये निर्माण झालेला आहे. कुठेही काही घटना घडली तर त्यांना ते मेसेज करतात, फोन करतात की ताई आपण लक्ष घाला, आपण लक्ष घातलं की लवकर न्याय मिळेल.
लवकर न्याय मिळेल आणि न्याय मिळेलच हा जो विश्वास आहे तो खऱ्या अर्थानं हे आमचं आयोगाचं यश आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ह्याचा इम्पॅक्ट फार मोठा आहे. या जनसुनावणीचा असेल, जनसुनावणीच्या माध्यमातून मिळालेल्या न्यायाचा असेल, याचा फार मोठा फरक हा महाराष्ट्रातल्या महिला भगिनींवरती आहे.
काय आयोगापर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया क्लिष्ट होती, त्यातल्या त्यात तुम्ही आता एक असं म्हणून एक मध्यम मार्ग काढला आणि तुम्ही आता तिथपर्यंत पोहोचताय. पण अशी प्रकरणं ज्या प्रकरणाचा सुमोटो कॉग्निझन्स घेणं महत्त्वाचं असतं, त्याबद्दल आयोगाची नक्की आत्तापर्यंतचा काय रेकॉर्ड आहे, स्पेशली तुम्ही आल्यानंतरचा?
आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर सर्वात प्रथम मी आमचा टोल फ्री क्रमांक सुरू केला, जो आयोगाकडे आधी नव्हता. आम्हाला DG ऑफिसमधून केसेस येत होत्या. तर देशामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे ज्यांनी स्वतःचा टोल फ्री क्रमांक सुरू केला. 155 209 हा आमचा टोल फ्री क्रमांक आहे. याच्यामध्ये गडचिरोलीचं आहेरी भागातलं जे शेवटचं गाव आहे महाराष्ट्र, तिथूनही कॉल केला तरी तो माझ्या ऑफिसमध्ये रिसीव्ह केला जातो आणि तात्काळ संबंधित विभाग, मग तो कंट्रोल रूमला असेल, पोलीस स्टेशनला असेल, विधी सेवाला असेल, काउन्सिलिंग सेंटरला असेल, कुठेही असेल ते संबंधित विभागाला त्या सूचना देऊन काम करण्यासाठी पुढची प्रोसेस केली जाते. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता आम्ही मेलवरती तक्रारी घेतो. सर्वात जास्त जर कोणत्याही ठिकाण राज्यात असेल तर या सगळ्यांमध्ये अशा पद्धतीची प्रक्रिया चालतेच. पण आपल्या महाराष्ट्रात मला प्रकर्षाने जाणवतं, मी 4 दिवसाचा सेमिनारही करून आले. आमचं प्रत्येक महिन्याला नॅशनल कॉन्फरन्स असतात आणि या नॅशनल कॉन्फरन्समध्ये प्रत्येक राज्याचा आढावा आम्हाला जाणवतो. त्यावेळेस मला एक समाधान वाटतं की सुरुवातीच्या मी ज्यावेळेस राज्य महिला आयोगाचा पदभार घेतला ते महाराष्ट्र 16व्या क्रमांकावर होतो, जे आता आम्ही पहिल्या 3मध्ये या सगळ्यांमध्ये काम करत इथपर्यंत पोहोचलोय.
बरं, कन्व्हिक्शन रेटमध्ये म्हणता तुम्ही?
कन्व्हिक्शन रेटमध्ये पण आता तो एक विश्वास वाटतो की आता महिलांना जाणीव होती की आपल्याला न्याय मिळणार आहे किंवा आपण तक्रार दिली तर आपली बदनामी होणार नाही पण न्याय मिळेल. त्याच्यामुळे यामध्ये तक्रार दाखल करण्याची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही झालं मग DV cases मोठ्या प्रमाणात येतात आहेत, यासाठी की काउन्सिलिंगच्या माध्यमातून कुटुंब एकत्र यावं. DV म्हणजे याच्यासाठी नाही की कुटुंबावरती, सासरच्या लोकांवरती गुन्हा दाखल करायचा आहे. DV याच्यासाठी येतात आमच्याकडे की काउन्सिलिंग व्हावं आणि त्यांना तो आता विश्वास वाटायला लागलाय की आता आयोगाच्या माध्यमातून कुटुंबाला काउन्सिलिंग मिळणार आहे आणि आता कुटुंब एकत्र येणार आहे, त्यांना एक समज मिळेल, कायदा काय आहे हे समजेल. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये खूप सुसूत्रता आम्ही आणलेली आहे की एक मेल केला तरी आम्ही कारवाई करतोय. मेलच्या माध्यमातून तक्रारदार महिलांच्याकडे सविस्तर लेखी अर्ज आमच्याकडे येतात आहेत, टोल फ्री क्रमांकाच्या माध्यमातून येतात आहेत, जनसुनावणीच्या माध्यमातून येतात आहेत आणि माझा स्वतःचा जनता दरबार आठवड्यातून एक दिवस असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की फार मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टींचा फरक या माध्यमातून होतोय. आयोगालाही पोचायला आता सोपं झालं आणि आयोगापर्यंतही सर्वसामान्य महिलांना पोचणं सोपं झालं आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे महिलांमध्ये तुम्ही जर पाहिलं अगदी चाइल्ड मॅरेज असेल तर एक मेसेज जरी आम्हाला आशा वर्कर अंगणवाडी सेविकेचा आला तरी आम्ही तातडीने कारवाई करतोय. त्याच्यामुळं हा विश्वास जो निर्माण करता आला त्याचं एक समाधान.
एक प्रश्न यासाठी पडतो की आयोग is a independent body, तशी ती काय पॉलिटिकली डॉमिनंट नसावी, पण इंडियातला आत्ताचा ट्रेंड पाहता लोक यावरती खूप व्यक्त होतात की न्यायव्यवस्थेपासून ते ED CBIपर्यंत आणि फक्त दिल्लीपर्यंत नाही तर महाराष्ट्रातल्या सुद्धा ज्या कोणत्या इन्स्टिट्यूशन्स आहेत अशा इंडिपेंडंट, त्यांच्यावरती होतात पॉलिटिकल डॉमिनन्स राहतो, त्यांना क्रिटिसिझम सहन करावं लागतं आणि मग आयोगाच्या बायसेसबद्दल बोललं जातं. जसं की करुणा मुंडेंच्या प्रकरणामध्ये तुमच्या आयोगाला क्रिटिसिझम सहन करावं लागलं. मूळ मुद्दा असा आहे या सगळ्यातून की तुम्ही पण एका पार्टीसाठी काम करता, तिथून तुम्ही आयोगाच्या बॉडीवरती पण आहात, मग आयोगावरती हा विश्वास वाटावा की आयोग या प्रकरणामध्ये बायस नाही राहिलं, या प्रकरणात नक्की काय तुमची भूमिका आहे?
तुम्ही आता जे विषय सांगितले त्या अनुषंगाने मी यापूर्वी सांगितलं, करुणा मुंडेंच्या संदर्भात 3 तक्रारी त्यांनी आमच्याकडे केल्या. तिन्ही तक्रारींचे डॉक्युमेंट मी दाखवले, तिन्ही तक्रारीच्या संदर्भात त्यांना रिप्लाय गेला. तिन्ही तक्रारींमध्ये संबंधित पोलीस स्टेशनला आमच्याकडून पत्र पाठवून कारवाई करायला सांगितली. त्याच्या 2 तक्रारींमध्ये पोलिसांच्या माध्यमातून कारवाई झाली आणि ती त्यांच्याकडे, ती त्यांनाही माहिती आहे. तिसऱ्या तक्रारीच्या संदर्भात तो सायबरच्या संदर्भात होता, ती त्यांची तक्रार ही सायबरकडे आम्ही पाठवून दिली आणि संबंधित विभागाने सुद्धा त्यांना संपर्क केला. सायबरची म्हणजे की त्यांच्यावरती कोणी अश्लील अश्लाघ्य कमेंट करणं, व्हिडिओ करणं आणि ती तर ती आम्ही सायबरकडे पाठवून दिली. एकंदरच काय की त्यांनी ज्या ज्या तक्रारी आमच्याकडे केल्या त्याच्या संदर्भात आम्ही संबंधित विभागाला पाठवून कारवाई करायच्या सूचना दिल्या, त्या झाल्या देखील. त्यानंतरची त्यांची जी एक तक्रार होती तीही न्यायप्रविष्ट होती, म्हणजे वरच्या कोर्टामध्ये होती आणि कोर्टाची प्रक्रिया चालू असताना आम्ही त्याच्यामध्ये कुठेही इंटरफेस करत नाही. का तर या सगळ्यांमध्ये आम्ही स्वतः दिवाणी न्यायालयाचं काम पाहतो आणि एखाद्या कोर्टामध्ये केस चालू असताना ती कोर्टाची प्रक्रिया आहे. सन्माननीय कोर्टामध्ये कोणालाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसतो. त्याच्यामुळे जी कोर्टाची वरच्या कोर्टांमध्ये ज्या प्रक्रिया चालू असतात ती कोर्टाची स्टेप्स असतात. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, संविधानिक घटनेमधल्या कलमानुसार ही सगळी प्रक्रिया पार पडत असते. पण मला साहजिकच आहे, मी एका पक्षाच्या माध्यमातून आले, पण यामध्ये येत असताना ज्यावेळेस मला पहिल्यांदा राज्य महिला आयोगाचं पद दिलं त्यावेळेस मी आदरणीय दादांना धन्यवाद देण्यासाठी गेले होते. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना रोखठोक ही दादांची भूमिका असते. त्या पहिल्या क्षणाला दादांनी मला सांगितलं की तुझ्याकडे येणारी कोणतीही तक्रार असू दे, मग ते कोणत्याही पक्षाची व्यक्ती असू दे, तुला जे काम करायचं आहे ते निपक्षपाती करायचं आहे. त्याच्यामुळे पक्ष पाहायचा नाही, तर आपल्याला जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करायची. आजपर्यंत 3.5 वर्ष होतील, म्हणजे पहिला 3 वर्षाचा कालावधी माझा पूर्ण झाला. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादा असतील, प्रांताध्यक्ष म्हणून सुनील तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील. आजपर्यंत इतक्या केसेस मी हाताळल्या, एकाही केसेसमध्ये त्या कोणीही मला सूचना केल्या नाहीत किंवा कोणीही त्याच्यात इंटरफेअर केला नाही की अशा पद्धतीने न्याय दिला पाहिजे किंवा असं केलं पाहिजे किंवा ह्या केसेस असं केलं पाहिजे. आजपर्यंत पक्ष म्हणून मला कधीही कोणी त्यामध्ये दखल दिलेली नाही आयोग म्हणून काम करताना. त्याच्यामुळे या पद्धतीने जर बोललं जातं ते केवळ विरोधकांमध्ये एक नैराश्याची भावना असते की ह्या पक्षाची लोकं ह्यावरती आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने होईल. आता दोन घटना अशा आहेत ज्या पक्षाच्याच लोकांवरती कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः दिल्यात आणि त्यांना अटकसुद्धा झालेली, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीने पक्षाच्या लोकांवरती कारवाई करून सुद्धा जर बोललं जात असेल तर तो त्यांचा मानसिकतेचा भाग आहे, तो त्यांच्या नैराश्याचा भाग आहे. आजपर्यंत असं कुठं झालं नाही. माझ्याकडे अनेक वेळा विरोधी पक्षाच्या लोकांच्या तक्रारी येतात. आता मी नावं सांगणार नाही, पण मला असं खात्रीपूर्वक मी नक्की सांगेल की सगळ्यात जास्त लवकर न्याय देण्याचा प्रयत्न उलट मी त्यांना केलेला आहे. शेवटी गोपनीयता आहे, आपण जास्त खोलात बोलू शकत नाहीत, पण आजपर्यंत मला असं कधी कुठे वाटलं नाही. आणि केवळ टीका करायची म्हणून काही लोक ट्रोल आर्मी अशी ठेवलेली आहे, पेमेंटवरती ठेवलेले आहेत आणि काहींचं ते कामच आहे की आपल्याला बदनाम करायचं आहे ते बोलत राहणार. जगामध्ये अशी एकही व्यक्ती नाही की तिच्यावरती बोललं जात नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझ्यावर कोण टीका करतं किंवा कसं करतं याच्याकडे मी दुर्लक्ष करते, कारण की आपण पाहताय इतक्या मोठ्या महिलांचा विश्वास हा आयोगावरती आहे आणि आयोगाने फार चांगल्या पद्धतीने केसेस आत्तापर्यंत हाताळलेल्या आहेत, चांगल्या पद्धतीने न्याय दिलेला आहे आणि त्या त्या ठिकाणी उभं राहिलेलो आहे. त्याच्यामुळं विरोधक काय बोलतात आणि आयोग बायस करतंय काय करतंय, माझ्या दृष्टिकोनातून त्याला शून्यापेक्षा जास्त महत्त्व नाही आहे.
ठीक आहे. मला पुण्यातल्या मंगेशकर प्रकरणाकडे यासाठी यायचं आहे, कारण मी बघतोय की डे 1 पासून त्यामध्ये तुम्ही म्हणजे फक्त माध्यमांसमोर नाही पण ओव्हरऑल कारवाई कुठपर्यंत झाली आहे, नक्की अहवाल कशा पद्धतीने सादर होता, त्या सगळ्या प्रक्रियेचा एक भाग राहिला आहे. आत्ता ज्यावेळी वेगवेगळे 3 अहवाल, चौथा ससूनचा अहवाल, त्यानंतर पोलिसांच्या रिपोर्टवरती बेस असलेला आणखी त्या प्रकरणातल्या पुढचे अपडेट्स, हे सगळं चालू असताना एक्झॅक्टली त्या प्रकरणाचं स्टेटस आत्ता काय आहे?
मी पहिल्या दिवसापासून आपल्यासमोर का येते, कारण की जसं यापूर्वीचा तुमचा प्रश्न होता की आयोग कशा पद्धतीने काम करतं, आमच्याकडे कोणत्याही केसेस आल्या तर शक्यतो आम्ही त्या ट्विट करणं, माध्यमांसमोर जाणं किंवा त्याच्याबद्दलची माहिती देणं हे सगळं टाळत असतो. का तर एक गोपनीयता या सगळ्यांमध्ये सांभाळत असतो, कारण की एखादी व्यक्ती, कुटुंबातली व्यक्ती दोषी असू शकते पण तिचं कुटुंब दोषी नाही आहे. त्याचा परिणाम तिच्या कुटुंबावरती किंवा त्या व्यक्तीच्या कुटुंबाच्या त्या मुलांवरती, इतर नातेवाईकांवरती होऊ नये यासाठी आमचा हा सगळा प्रयत्न असतो की त्या एक व्यक्ती दोषी आहे म्हणजे त्याच्या विकृतीवरती आपल्याला काम करायचं आहे, त्या विकृतीवरती कारवाई करायची आणि म्हणून हा सगळा प्रयत्न करत असतो. पण या ठिकाणी घडलेली तनिषा भिसेची घटना ही एका मातृत्वाची आहे. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये कितीतरी महिला अशा असतील की त्या मातृत्वाच्या वाटेवरती असतील किंवा आई म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये ती एक साशंकता निर्माण होऊ शकते, भीती निर्माण होऊ शकते. म्हणून सुरुवातीपासूनच मी या केसमध्ये जे काय घडलं ते आपल्यासमोर सांगते. अशा खूप केसेस आहेत ज्या आम्ही हाताळलेत, पण प्रत्येक वेळेस आम्ही माध्यमांसमोर अजिबात येत नाही, ती गोपनीयता जपण्याचं काम कायम केलेलं आहे. यामध्ये आपण पाहतोय 4 समितींचा अहवाल आपल्याकडे येणार होता, वेळोवेळी मी तो आपल्या माध्यमातून महाराष्ट्रापर्यंत पोहोचवलेला आहे. मग त्यामध्ये माता मृत्यू अन्वेषण समिती असेल, धर्मादाय आयुक्तांचा असेल, डॉक्टर राधाकिशन पवार समितीचा असेल आणि कालचा जो डॉक्टर ससून हॉस्पिटलचा डीन यांचा जो अहवाल होता. तर या सगळे सगळे अहवाल हे आता सादर झालेले आहेत. काल स्वतः डीन सरांनी सांगितलं की रात्री उशिरापर्यंत तो मी अहवाल सादर करेल. तर रात्री 12:30पर्यंत त्यांचा अहवाल पूर्ण झालेला आहे आणि आज तो आत्तापर्यंत सादर देखील झालेला असेल.
थोडं टेक्निकल त्यातला इश्यू असा आहे की मेडिकल निग्लिजन्स, म्हणजे मी 2010चा GR पण आहे माझ्याकडे खरं तर गव्हर्नमेंटचा, आणि त्यातलं 2014मध्ये त्याच्यामध्ये ज्या अमेंडमेंट झालं होतं त्यातल्या पण गोष्टी आहेत. मुद्दा असा आहे त्यातला की हा GR exactly reflect काय करतो सरकारचा जो आहे तो, तर त्यामुळे त्यांनी स्पेसिफिक गोष्टी सांगितल्या आहेत की ड्युरिंग the treatment होत असताना जर एखादी गोष्ट घडली, म्हणजे निष्काळजीपणा किंवा हलगर्जीपणा आपण ज्याला म्हणतोय तो त्यावेळी क्लिअर होतो, तो की तो ट्रीटमेंट घेत असताना एखादा अवयव निकामी होणं किंवा भविष्यात काहीतरी अशी एखादी गोष्ट व्याधी जडणं की ज्याच्यामुळे भविष्यामध्ये काहीतरी त्या रुग्णाला त्याचं रिपरकशन्स किंवा त्याच्याबद्दल काहीतरी त्रास होणं, एखादी व्याधी जडणं. मुद्दा असा आहे याच्यामध्ये की दीनानाथ रुग्णालय या सगळ्यामध्ये असं म्हणतंय की OPDमध्ये होता, ॲक्च्युली त्यांना हॉस्पिटलाइज केलं गेलेलं नव्हतं. अशा वेळी तो मेडिकल निग्लिजन्स सिद्ध कसा होणार काय त्याच्या पातळीवर?
मी ही गोष्ट सुरुवातीपासून आपल्याला सातत्याने सांगत आली आहे की मी स्वतः यामध्ये तनिषा भिसेंच्या कुटुंबियांची भेट घेऊन ही सगळी माहिती घेतली, त्यांचे कागदपत्र माझ्याकडे आहेत आणि यामध्ये मी पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं होतं की पेशंटला OPDमध्ये ठेवल्यानंतर ते डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करूनच हॉस्पिटलमध्ये दाखल झाले होते आणि त्याच्यापूर्वीची त्यांची 15 मार्चची तारीख होती, ज्यामध्ये सुरुवातीला त्यांनी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन भेट घेतली होती आणि त्या त्यांच्या मेडिकल हिस्ट्री मेन्शन करत त्यांनी पुढची फॉलोअपसाठीची तारीख दिली होती, जी 2 एप्रिल होती. पण 28 तारखेला जास्त त्यांना रक्तस्राव होत होता म्हणून त्या गेल्या.
त्रास होऊ लागला.
पण हा 28 तारखेला ज्या गेल्या त्या कशावरून गेल्या? त्या 15 तारखेला डॉक्टरांना भेटलेल्या होत्या, त्या दरम्यान त्या डॉक्टरांच्या संपर्कात होत्या आणि 28 तारखेला हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी त्या डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करून गेल्या. डॉक्टरांनी सांगितले तुम्ही पोचा, मी पोचतो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांचा स्टाफ जो त्यांना ट्रीटमेंट देत होता की आता ऑपरेशनसाठी आत घ्यायचे कारण की रक्तस्राव होतोय, तर ऑपरेशनला आत घेण्यापूर्वी आपल्याला माहिती आहे डिलिव्हरीच्या प्रोसेसमध्ये जात असतानाची जी तयारी करायची ती पूर्ण तयारी केली. अगदीच सेविंग वगैरे करून पेशंटला जर आत घेणार असेल तर तुम्ही असं कोणत्या अर्थाने म्हणता की त्यांची अपॉइंटमेंट नव्हती किंवा त्यांची तिथं त्या ठिकाणी एंट्री दाखवली गेली नव्हती किंवा त्या ठिकाणी पेशंटचे कोणत्याच पद्धतीचे डॉक्युमेंट नव्हते, असं कोणत्या अर्थाने आपण म्हणू शकतो? जर पेशंट ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाणार असेल, म्हणजे इतकंच अंतर राहिलं की ऑपरेशनला आत घेणं आणि बाहेर ठेवणं, एवढ्या अंतरावरती इतकं जर कॅल्क्युलेशन होत असेल तर माझ्या दृष्टिकोनातून हे चुकीचं आहे.
जर पेशंट त्या ठिकाणी दिसतंय, CCTV कॅमेऱ्यामध्ये 9 वाजून 1 मिनिटांनी पेशंट आत जातं, 2:30 वाजता पेशंट बाहेर येते, 5.5 तासाच्या वेळेमध्ये पेशंट आतमध्ये आहे आणि पूर्ण ट्रीटमेंट आणि ऑपरेशनची तयारी त्या ठिकाणी डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि उपस्थित चालू आहे. तर यामध्ये मेडिकल निग्लेशनचा विषय कसा येऊ शकतो हा मला एक पडलेला प्रश्न आहे. आणि या संदर्भात स्वतः मी डॉक्टरांशी देखील चर्चा केली, म्हणजे डीन ससून असेल आणि इतर डॉक्टरांची टीम आहे. तर याच्यामध्ये आता हा अहवाल आपल्यासमोर थोड्या वेळातच येईलच. पण या सगळ्यांमध्ये खरं तर एक गोल्डन our treatment असते, ती फार महत्त्वाची असते. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये आहे 5.5 तास तुम्ही आहात, OPDला थांबलायत, OPDला का थांबलायत तर तुम्ही डिपॉझिट भरू शकला नाहीत म्हणून OPDत घेतलं. पण मग ऑपरेशनची तयारी कोणत्या बेसवर तुम्ही केली होती? जर कदाचित 3 लाखाच्या ऐवजी त्यांच्याकडे 3 लाखच होते, 10 लाख भरले असते तर ऑपरेशनला पेशंट आत गेलं असतं. मग हा प्रश्न उद्भवला असता का मेडिकल निग्लेशनचा? कारण की तयारी झाली, फक्त पैसे भरू शकले नाही म्हणून पेशंट OPDमध्ये थांबला, जो ऑपरेशन थिएटरमध्ये जाणार होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अहवाल आता सादर होईलच थोड्या वेळात, तर त्या सगळ्यांमध्ये हे विषय क्लिअर होतीलच. पण यामध्ये एका मातृत्वाचा बळी गेलेला आहे, एका आईचा बळी गेला आहे जिचं अनेक वर्षापासूनचं हे स्वप्न होतं. आणि यामध्ये हा बळी जो घेतला आहे तो त्या सिस्टीमनी घेतला आहे. त्या डॉक्टरांनी खरं तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट देणं गरजेचं होतं, कारण की तो पेशंट तुमचाच होता जो तुम्हाला यापूर्वी भेटून गेला होता आणि तुम्ही त्या पेशंटच्या ऑपरेशनची तयारी करताय, तो पेशंट तुमच्याकडे येऊन गेला होता, त्याची जबाबदारी तुमच्यावरती असताना सुद्धा हे ज्या पद्धतीने हलगर्जीपणा केला गेला आहे त्याच्यामुळे हा मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी सुरुवातीपासून एक लक्ष देते, का तर हा न्याय त्या मातृत्वाला द्यायचा आहे, महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना न्याय द्यायचा आहे की इथून पुढे Tanisha Bhise घडूच नाही यासाठी खरं तर धर्मादाय असताना सुद्धा ह्या सुविधा दिल्या गेल्या नाहीत, हे चुकीचं होतं.
आता माझा प्रश्न यातला असा आहे, मला असं वाटतं की नर्सिंग ॲक्टचं व्हायोलेशन याच्यामध्ये दिसतंय क्लिअर कट, त्याच्यावरती PMC काम करते, किंवा बॉम्बे ट्रस्ट ॲक्टचं व्हायोलेशन आहे, धर्मदाय आयुक्तांचा तो चॅरिटेबलचा विषय आहे, मेडिकल काउन्सिलचा इश्यू आहे. या सगळ्यामध्ये होतंय काय, एक प्रश्न अनुत्तरित राहतोय आणि तो या बेसिसवर अनुत्तरित राहतोय की या मृत्यूची जबाबदारी कोण आहे, कारण त्या डेथची एक अकाउंटेबिलिटी फिक्स व्हायला पाहिजे. तुमचं म्हणणं आहे रुग्णालय प्रशासन जबाबदार आहे, ते हलगर्जीपणा जबाबदार आहे, असं स्पेसिफिक थोडं करायचं झालं तर मृत्यूची जबाबदारी कुणीच घ्यायला तयार नाही ना, कारण रुग्णालय प्रशासन म्हणते की नाही नाही मृत्यू झाला तर त्याला आम्ही काही रिस्पॉन्सिबल नाही, आणि हे त्यांनी अगदी प्रेस कॉन्फरन्समध्ये केळकरांनी पण क्लिअर केलेलं आहे. सो ज्यावेळी न्याय द्यायचा अशी भूमिका वगैरे आपण सगळ्या करतोय त्यावेळी ते मृत्यूची जबाबदारी घ्यायला कोण तयार आहे मग? आणि ती फिक्स होत नाहीये या कोणत्याच अहवालात.
घटना अशी घडलेली आहे त्याच्यामुळे ही जबाबदारी सुरुवातीपासून आपण पाहतोय दीनानाथ मंगेशकर त्यांची ती समिती असेल, त्यांचे डॉक्टर असतील आणि सुरुवातीपासून ज्या पद्धतीने जसे वागलेत किंवा ज्यांनी प्रतिक्रिया दिली, आपलं पत्रकार परिषदेला असतानाच ज्या पद्धतीने पत्रकार परिषद अर्धवट सोडली, त्यानंतर डॉक्टर घैसासांनी दिलेला राजीनामा असेल, त्यांनी सोशल मीडियावरती पेशंटच्या संदर्भात जी गोपनीय माहिती होती ती सार्वजनिक केली, ती नंतर माझ्या पत्रकार परिषदेनंतर त्यांनी ती डिलीट केली. म्हणजे एकंदर हे सगळ्या गोष्टी जर पाहिलं तर लक्षात येतात की त्यांची एक बचावात्मक पवित्रा घेत ते वागत आलेत. त्याच्यामुळे आरोपी कधीही म्हणत नाही मी गुन्हा केला आहे किंवा मी आरोपी आहे आणि माझ्याकडून चूक झाली, तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो. आणि म्हणून या अहवालाच्या माध्यमातून आपल्यासमोर येईलच या सगळ्यांमध्ये जे काय घडलंय ते. आता या सगळ्या प्रक्रियेमधून आपण जातोय, सुरुवातीपासून पाहतोय, आपल्यासमोर ज्या ज्या घटना दिसतात यामध्ये इतकंच लक्षात येतं की पेशंटला त्या कालावधीमध्ये अधिक रक्तस्राव होत असताना त्या 5.5 तासामध्ये जर ट्रीटमेंट दिली गेली असती, लक्ष दिलं गेलं असतं तर कदाचित पेशंट वाचला असता.
थोडक्यात अकाउंटेबिलिटी ऑफ डेथ असं जर कुठे फिक्स करायचं असेल तर that comes to the Dinanath Mangeshkar.
मला असं वाटतं की म्हणूनच मी म्हटलं आता थोड्या वेळात अहवाल येतोच आहे आणि हा अहवाल पोलिसांकडून सांगितला गेला आहे की पोलिसांना काय काय त्या अहवालामध्ये माहिती हवी होती जो ससून हॉस्पिटलला देणं अपेक्षित आहे, तर ते थोड्या वेळात आल्यानंतर आपल्या लक्षात येईलच. सुरुवातीला जो डॉक्टर राधाकिशन पवार यांच्या समितीने दिलेला अहवाल हा रुग्णालयाला दोषी ठरणार आहे ते मी सुरुवातीलाच तुम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचवलं. आता धर्मादाय आणि मातामृत्यू अन्वेषण हा मंत्रालयामध्ये गेलेला अहवाल आहे, त्याच्यामुळे आता येणाऱ्या अहवालामध्ये जो पोलिसांनी सांगितलं होतं की त्यांना त्या अहवालामध्ये कोणता तपास हवा आहे, कोणती माहिती हवी जी ससूनकडे नेणं अपेक्षित आहे, तो आपल्यासमोर येईलच. आणि मग एक खऱ्या अर्थानं तुम्हाला जे अपेक्षित उत्तर आहे की नक्की कोण मृत्यूला जबाबदार, नक्की कोण आहे, डॉक्टर, समिती की रुग्णालय, तर यामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला थोड्या वेळात मिळतील.
शेवटचा प्रश्न आहे सगळ्यामध्ये, डे वन पासून एक गोष्ट दिसते, तुम्ही घड्याळ बघताय, I know तुम्हाला जायचं आहे, पण शेवटचा प्रश्न आहे सगळ्यामध्ये. डे वन पासून एक गोष्ट दिसते की धर्मदाय आयुक्ताचा तिथे चॅरिटेबलचा विषय आहे तो तिथला झाला कव्हरअप. त्यानंतर इकडे जर मेडिकल काउन्सिलच्या संदर्भातला विषय असेल तर वैद्यकीय विभाग त्यासाठी आहे तो आहे, किंवा अगदीच या सगळ्या प्रकरणामध्ये महिला बाल कल्याण विभाग असतो तर आदिती तटकरे असतील, किंवा सार्वजनिक आरोग्य विभाग असेल आबिटकर असतील, किंवा पालकमंत्री म्हणून दादा असतील. तुमच्या एंट्रीमुळे ही सगळी नावं कव्हरअप झाली नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
मला असं वाटतं सुरुवातीपासून आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिली. पुण्याचे पालकमंत्री म्हणून आणि आदरणीय दादांनी सुरुवातीपासून यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया आणि विशेष म्हणजे प्रत्येकाने त्यांच्या पद्धतीने त्या त्या विभागामध्ये त्यांची जबाबदारी असेल ती पूर्ण केलेली आहे आणि प्रत्येकाची हीच भावना आहे की न्याय मिळाला पाहिजे आणि याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण एक आयोग म्हणून सुरुवातीला ज्यावेळेस या कुटुंबियांनी माझ्याशी संपर्क साधला तर त्यामध्ये आम्ही ठरवलं की जे काही असेल यामध्ये ते पारदर्शीपणाने काम झालं पाहिजे आणि दोषी कोण आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यामुळे असं मला असं वाटतं की प्रत्येकाने त्याच्या त्याच्या पद्धतीने त्यामध्ये ते काम करतात.
Thank you so much.
Rupali Chakankar होत्या. मूळ फक्त पुण्याचा विषय नाही तर आत्ता घडलेलं प्रकरण, त्यानंतर त्याच्या अनुषंगाने होणाऱ्या चर्चा, ह्या साधारण सगळे विषयात कव्हरअप व्हाव्या उद्देश होता. अर्थात त्यांनी त्यांची भूमिका मांडली. अहवाल खूप वेगवेगळे आहेत, त्यातले कोणते अहवाल काय सांगतात आणि जो मूळ या सगळ्यामधला प्रश्न राहतो की त्या मृत्यूची जबाबदारी कोण घेणार, बघणं इंटरेस्टिंग आहे. तुम्ही मुंबई तक पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावरून.